चॅम्पियन ट्रॉफीतून बाहेर पडणार पाकिस्तान. न्यूझीलंड विरुद्धच्या पराभवानंतर चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर पडणार पाकिस्तान. तर पाकिस्तानला चॅम्पियन ट्रॉफीमध्ये जाण्यासाठी अशी कामगिरी करावी लागणार, परंतु ही कामगिरी आता थोडी अवघड वाटत आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीमधून पाकिस्तानच बाहेर पडणार आहे. पाकिस्तानकडे यावर्षी चॅम्पियन ट्रॉफीचे यजमानपद आहे. तर ते पहिला सामना न्यूझीलंड विरुद्ध त्यांचा पहिला सामना झाला. या सामन्यामध्ये न्यूझीलंड संघाने शानदार कामगिरी केली आणि पाकिस्तानचा पराभव केला. तर पाकिस्तान या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेरच पडले आहे. आता एका सामन्यावर त्यांचे चित्र अवलंबून असणार आहे. तर तो सामना आहे भारताविरुद्ध. 23 फेब्रुवारीला भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होणार आहे. तर यामध्ये कोणत्याही परिस्थितीत पाकिस्तानला विजय मिळवण्याची गरज आहे, तरच पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये पोहोचेल. पाकिस्तान न्यूझीलंड विरुद्ध पराभूत झालेले आहेत. त्यांचे सामने बांगलादेश आणि इंडिया सोबत राहिलेले आहेत, परंतु इंडियाला हरवणे पाकिस्तानला यावर्षी सोपे असणार नाही. 23 फेब्रुवारीला इंडिया विरुद्ध त्यांची थोडक्यात सेमीफायनलच होणार आहे. तर इंडियाला कोणत्याही परिस्थितीत हरवावे लागेल. हे कथापि कठीण दिसत आहे, कारण इंडियाची टीम शानदार आहे आणि पाकिस्तानची टीम यावर्षी खूप कमजोर वाटत आहे. 321च्या धावांचा पाठलाग करत असताना बाबर आझम सारख्या खेळाडूने 100 बॉलामध्ये फक्त 64 धावा केल्या. यातूनच दिसून येते की पाकिस्तानचा इंटेंट कसा होता. न्यूझीलंड विरुद्ध त्यांना पराभवाचा सामना करावा आणि त्यांना जर सेमीफायनलमध्ये पोहोचायची असेल तर कोणत्याही परिस्थितीत ते इंडियाला पराभूत करावे लागेल. ते बांगलादेशला पराभूत करतील, परंतु इंडियाला पराभूत करणे पाकिस्तानसाठी सोपे असणार नाही. म्हणूनच पाकिस्तान या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर पडणार आहे, ते मी प्रथमच आपल्याला बोललो आहे. चॅम्पियन ट्रॉफी यामध्ये सर्व मॅचेस सर्व टीमांना क्वार्टर फायनल, सेमीफायनल सारखे असतात. सर्व सामने आपणास जिंकावे लागणार. तर मित्रांनो, आपणास काय वाटतं, पाकिस्तान इंडियाचा पराभूत करून सेमीफायनलमध्ये पोहोचेल का?